आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik गुन्हे शाखा unit क्रमांक 2चे पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलीस अंमलदारांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली Nashik रोड पोलीस ठाणे हद्दीतील गोरेवाडी जुना रेल्वे ट्रॅक मनपा व्यायामशाळेजवळ Nashik रोड येथे सापळा रचत अत्यंत शिताफीने सुमित किशोर चंडालिया वय 24 राहणार साईनाथ नगर गोरेवाडी Nashik रोड यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून 500 रुपये किमतीची धारदार तलवार हस्तगत करीत पुढील कारवाई कामे Nashik रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा unit क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, राजाभाऊ गांगुर्डे, मनोहर शिंदे, नितीन फुलमाळी, वाल्मिक चव्हाण, परवीन वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.